नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, येणाऱ्या काही काळात जे कांदावर मित्रांनो जे निर्यात शुल्क आहे हे हटण्याची शक्यता आहे किंवा याच्यामध्ये काही तोडगा निघण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी सध्या आक्रमक आहेत आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून अशी मागणी होत आहे की जे कांदा निर्यातीवर जे मित्रांनो शुल्क सरकारने लावलेलं आहे हे त्वरित हटवावं, नाहीतर येणारी जे महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक आहे या निवडणुकीत राज्य सरकारला या कांद्याच्या निर्यात शुल्काचा मोठ्या प्रमाणात फटका हा बसणार आहे. म्हणून मित्रांनो, सरकार हे याच्यावर गंभीर रीतीने विचार हा करत आहे आणि तशी माहितीही राज्य सरकार मित्रांनो वेळोवेळी केंद्र सरकारला देत आहे. म्हणून आता केंद्र सरकारनेही याच्यावर हालचाली ह्या मित्रांनो तेज केलेल्या आहेत. आणि काल जे केंद्रीय कृषी विभागाचे सचिव आहेत यांनी नाशिक जिल्ह्यातील ज्या मोठ्या मोठ्या कांदा बाजार समित्या आहेत यांना भेट दिली. येथील कांद्याची मित्रांनो त्यांनी माहिती घेतली, कांदा आवकीची माहिती घेतली, तसेच शेतकऱ्यांजवळून येणाऱ्या काळात किती कांदा लागवड होणार आहे याची माहिती घेतली. त्यांच्याकडे सध्या किती मोठ्या प्रमाणात कांद्याची साठवणूक आहे याची मित्रांनो त्यांच्याकडून माहिती घेण्यात आली. त्यासोबतच बाजार समितीमध्ये सध्या आवक मित्रांनो किती प्रमाणात दाखवत आहे, येणाऱ्या काळात किती आवक वाढणार आहे आणि जे पणनचे खातेदार आहेत यांच्याकडे सध्या किती कांदा हा साठवणूक केलेला आहे या सर्व गोष्टींची माहिती जे कृषी विभाग आहे हे मित्रांनो मागवत आहे. आणि प्रत्येक बाजार समितीकडून मित्रांनो या संबंधी मित्रांनो पत्र जाहीर करून त्यांच्याकडून कांद्याची आवक आणि कांद्याचा साठा या संबंधीची माहिती कृषी विभागाकडून गोळा केली जात आहे. म्हणून मित्रांनो, या सर्व माहितीचा अभ्यास करून येणाऱ्या काही काळात केंद्र सरकार कांदा निर्यात शुल्कावर काहीतरी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत मित्रांनो असल्याचं आपल्याला समजते. कारण मित्रांनो, जे लोकसभा निवडणूक आहे निवडणूक आहे या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला मोठा फटका या संपूर्ण कांदा बेल्टमधून बसला आणि येणाऱ्या दोन ते तीन महिन्यात महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक आहेत आणि भारतातील सर्वात मोठा जो कांद्याचा हिस्सेदार आहे हा मित्रांनो महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्रातून मित्रांनो जो नाशिकचा पूर्ण बेल्ट आहे, जे मित्रांनो नाशिक, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद, पुणे या मित्रांनो सर्व जिल्ह्यामध्ये कांद्याच्या शेतकऱ्यांचा प्रभाव आहे आणि या विधानसभा सीटवर पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रभाव आहे. म्हणून या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी मागणी आहे कांदा निर्यात शुल्काची, याच्याकडे दुर्लक्ष करून सरकार महाराष्ट्रामध्ये मित्रांनो मी मित्रांनो विधानसभा निवडणूक ही जिंकू शकत नाही. म्हणून आता याच्यावर ह्या हालचाली मित्रांनो वाढल्या आहेत आणि अशा प्रकारची माहिती केंद्र सरकारकडून कांद्याच्या आवकीची माहिती किंवा कांदा साठ्याची माहिती किंवा मित्रांनो येणाऱ्या काळात जो कांद्याची लागवड होणार आहे हे किती प्रमाणात होणार आहे, याने येणाऱ्या काळात कांदा बाजार समितीवर कांदा बाजार भावावर काय परिणाम पडणार आहे या सर्वांची माहिती सध्या केंद्र सरकारकडून कृषी केंद्र सरकारच्या कृषी विभागाकडून गोळा केली जात आहे. म्हणून मित्रांनो या अनुषंगानेच येणाऱ्या काळात काहीतरी कांदा निर्यात शुल्कावर मोठा निर्णय होणे अपेक्षित आहे असे मित्रांनो यावरून वाटते. मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते, तुम्हाला तुमचे मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.